दादरमधील शंभर वर्ष जुना कबूतरखाना सध्या निर्जीव पडलेला आहे. बीएमसीने कबुतरांना दाणे टाकण्यास बंदी घातली आहे. दाणे टाकू नये म्हणून निगराणी ठेवली जाते. परिणाम, हजारो कबूतर उपाशी, तहानलेले, मृत्यूपथावर. आरोग्याच्या नावाखाली बेजुबान जीवांना असं तडफडून मरू देणं हा उपाय कसा योग्य ठरतो? मुंबईसारख्या महानगरात जिथं सहअस्तित्व ही संस्कृती आहे, तिथं हे चित्र अस्वस्थ करतं. प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी आणि पर्यायी अन्नपाण्याची व्यवस्था करावी ही नागरिकांची मागणी आहे. तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवकन्या मराठी चॅनलच्या माध्यमातून आपला आवाज प्रशासनपर्यंत नक्की पोहोचूया.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.